कंपनीची व्हॅल्युएशन 15,000 करोडची आहे. पुण्यामध्ये आपण हा अनुभव घेतला असेल की आपण Urban Company नावाच्या ॲपवरती वेगवेगळ्या सर्व्हिसेस बुक करतो आणि आपल्याकडे लोक कामासाठी येतात. पण तुम्ही विचार केलाय का, ही जी Urban Company आहे ती आता नुकतीच आपल्या स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड झालेली आहे. कंपनीची व्हॅल्युएशन 15,000 करोडची आहे. तीन फाउंडर आहेत ज्यांनी मिळून ही कंपनी सुरू केली आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट यात काय आहे माहिती आहे, की जवळपास 65,000 मायक्रो ऑन्टरप्रिनर्स त्यांनी तयार केलेले आहेत. मग लेडीज पार्लरमध्ये असेल, जेंट्स पार्लरमध्ये असेल, स्पा असेल, मसाज असेल, प्लंबर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, बरेचसे वेगवेगळे ऑन्टरप्रिनर्स त्यांनी देशभरात सुरू केलेले आहेत. आणि जर तुम्ही बघाल तर एकदम प्रोफेशनल सर्व्हिस त्यांच्या ॲपवरून मिळते. आणि याच्या अगोदर सुद्धा बऱ्याच कंपनींनी हा ट्राय केलेला आहे, पण ही कंपनी सक्सेसफुल झालेली आहे. माय पॉईंट is, जर तुमच्याकडे आयडिया असेल तर तुम्ही तुमची आयडिया कष्ट करून त्याच्यावरती सातत्याने प्रयत्न करून एवढ्या मोठ्या लेवलला घेऊन जाऊ शकता आणि त्यातून एक मोठा बिझनेस सुद्धा क्रिएट करू शकता.